नमस्कार मंडळी, मी मनीषा शेतकरी कन्या स्वागत करते आपल्या सगळ्यांचं यूट्यूबवरच्या नवीन व्हिडिओ. तर मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो एकदम खास असणार आहे आणि माझ्यासाठी तो खूप स्पेशल आहे आणि ते सगळं शक्य झाले ते तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं. तर मंडळी, आजची जी म्हणजे काय एक खुशखबर आहे म्हणा किंवा एक गुड न्यूज आहे, ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कसे आहात मंडळी सगळेजण? मस्त मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर मंडळी, आपला जो यूट्यूबचा जो क्रायटेरिया आहे 4000 वॉच टाईमचा, तो आपल्याच्याने कंप्लीट झालेला आहे आणि हे सगळं तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे, तुमच्या आशीर्वादाने हे सगळं शक्य झालेलं आहे. आणि मंडळी, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद बरं का. आणि हे माझ्याच्याने एकटीच्याने होणार नव्हते, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. आणि आपल्याला यूट्यूबने सिलेक्ट केलेलं आहे आणि आपल्याला एक काम करण्याची संधी जी आहे, जे म्हणतात की कंपनीमध्ये गेल्याच्या नंतर जो इंटरव्ह्यू द्यावा लागतो आणि त्यासाठी सिलेक्शनची जी वाट बघतो, तशी आपली इंटरव्ह्यूमधून आपण पास झालेलो आहोत आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. आणि एका खेडेगावातून आणि एका शेती करत असताना या शेतकरी कन्येला तुमच्या सगळ्यांचा खूप प्रतिसाद मिळालेला आहे. आणि माझं अगोदर पण चॅनल होतं एक, पण त्यातून असं नाही झालं, बहुतेक यशाची म्हणतात ना एक पायरी जी आहे तो आपली फेल गेली, तर दुसऱ्या पायरीमध्ये जे आहे ते आपल्याला यश मिळालेलं आहे. आणि हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे, बहुतेक स्वामींची इच्छा असेल की एकदा फेल गेलं म्हणून काय झालं, दुसऱ्यांदा सुरू कर, तुला यश नक्की भेटेल. आणि आपल्याला यश मिळालेलं आहे. आणि आपल्या यूट्यूब जी आहे ती आता कंपनीच आहे माझ्यासाठी, तिनं आपलं सिलेक्शन केलेलं आहे आणि काम करण्याची संधी मला मिळालेली आहे. आता इथून पुढचं जे असणार आहे, आपण काम केलं तरच कुठल्याही गोष्ट क्षेत्रामध्ये गेलं तर काम केलं तरच जे येणारं असतं ते येत असतं. तरी आपल्याला यूट्यूबवर काम करण्याची परत एकदा संधी मिळाली आहे आणि माझा दुसरा चान्स आहे आणि मी यात सक्सेस झालेला आहे. आणि हे सगळं तुमच्या सगळ्यांच्या खेडेगावातून यूट्यूबवर काम करणं किंवा सोशल मीडियावर काम करणं खरंच खूप अवघड आहे, कारण की गावात, खेडेगावात आणखीन जास्त माहिती नाही. आता भरपूर होत आहे पण आणखीन पण जास्त एवढी प्रगती नाही आहे. आणि स्त्रिया जर सोशल मीडियावर आल्या तर नावं ठेवणारे भरपूर असतात आणि मला पण भरपूर जणांनी नावं ठेवलेले आहेत. पण कसं असतं माहिती आहे का, नावं ठेवणारे हे ठेवतच असतात, पण आपण जर यश मिळवलं ती ही आपली संस्कृती जपून, तर लोक तीच लोकं नावं ठेवणारी आपल्याला परत म्हणत असतात की बाबा या पोरीने करून दाखवलं. त्यामुळं नावं ठेवणारे 4 दिवस ठेवत असतात, त्यांना दुर्लक्ष करून आपण पुढं जायचं असतं. आणि सोशल मीडिया हा असा एक प्लॅटफॉर्म आहे, त्यामुळं का खरंच का जर एखादी वाईट कमेंट आली तर माणूस खूप डिप्रेशनमध्ये जाऊ शकतं, कारण की एक जी केलेली कमेंट असते ती आपल्या खूप मनाला लागते आणि त्यामुळं मी भरपूर वेळेस व्हिडिओ बंद करायचं, म्हणजे आता नाही बनवायचे असं मी भरपूर वेळेस निर्णय घेतलेला आहे. पण आमच्या कारभाऱ्यांचा भरपूर मला सपोर्ट आहे आणि हे सगळं शक्य जे आहे ते फक्त कारभाऱ्यांमुळे झालेलं आहे. ते म्हणायचे ठेवणारे ठेवू दे, तू काय वाईट करत नाही आहेस ना, मग तू कशाला भीतीस, मी आहे ना तुझ्या पाठीशी. असं भरपूर वेळेस कारभाऱ्यांचं प्रत्येक वेळेस मी डिप्रेशनमध्ये गेले की त्यांचं ते म्हणणं असतं आणि मला त्याच्यातून बाहेर काढत तू व्हिडिओ बनव हे असं मला प्रत्येक वेळेस प्रोत्साहित करत राहायचे आणि त्यामुळं मी बनवायची. पहिल्या चॅनलला पण असंच झालं, भरपूर लोकं नावं ठेवायली म्हणून मी ते बंद केलं आणि नको बाबा मला नाही बनवायचे व्हिडिओ म्हणून मी ते चॅनल पूर्णपणे डिलीट केला. आणि नंतर एक स्वामींची मला कृपा म्हणायची की त्यांनी मला एकदा ही दिलं की बाबा तू कर, तू तुझ्याने होतं, तुला आहे ती कला बोलण्यामध्ये. आणि भरपूर जण म्हणतात तुम्ही खूप छान बोलता आणि याचमुळं मला खरंच खूप प्रोत्साहन मिळतं आणि मी बनवत असते व्हिडिओ. तर मला जी यूट्यूबवर मला फॅमिली मिळालेली आहे ती खरंच खूप मी भाग्यवान आहे, मला अशी फॅमिली मिळालेली आहे. जे ताई कोणी दादा आहेत ते भरपूर मला सपोर्ट करतात आणि खूप छान छान कमेंट असतात. एखादी कमेंट सोडली तर तसं तर असतंच, कारण की सगळेच पाची हाताचे पाची बोटं सारखे नसतात. एखादी कमेंट सोडली तर बाकीचे सगळ्यांच्या खूप छान कमेंट असतात आणि मला खूप छान प्रोत्साहन देतात आणि खूप छान माझ्याशी गप्पा मारतात. तर सर्व माझ्या ताईदादांचे मी मनापासून आभार मानते. आणि खरं तर का असं वाटलंच नव्हतं मला कधी की अशी पण मला फॅमिली मिळेल आणि मला पण सपोर्ट करेल आणि खरंच खूप सपोर्ट मला कायम असू द्या. आणि खूप मी सगळ्यांचे आणखीन एकदा मनापासून आभार मानते. आणि तुमची शेतकरी कन्या या आपल्या चॅनलला भरपूर प्रतिसाद द्या. आणि आपला आज फक्त चॅनल मोनो झाला आहे आणि पुढची काय प्रोसिडिंग आहे किंवा काही आलं असेल तर मी ते पण व्हिडिओमध्ये नक्की सांगेल, कारण की आपली आता सगळी यूट्यूबवरची फॅमिली आहे आणि माझे सगळे ताईदादा खूप छान आहेत, माझ्याशी खूप छान अशा गप्पा मारतात. मी लाईव्ह घेत असते तर लाईव्हमध्ये तर खूप, आणि हे सगळं तुमच्या सगळ्याच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. तर सगळ्यांचे मनापासून आभार. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.